घरी बनवलेल्या कसुरी मेथीचा एकदा आपण आवाज ऐकूया. आवाज ऐकवण्याचं कारण एवढंच की ही व्यवस्थित सुकलेली आहे हे कळण्यासाठी आणि त्याचा रंगसुद्धा अगदी हिरवागार आहे तसा आहे. स्टोअर कशी करायची आहे तेही आपण बघणारच आहे व्हिडिओमध्ये. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. स्वच्छ ताजी मेथी मी निवडून घेतलेली आहे. शक्यतो पानं पानं घेतलेली आहेत आणि पाण्यामध्ये 10-15 मिनिटं बुडवून ठेवायची आहे. 15 मिनिटांनी भाजी गाळणीवर घालून घ्यायची आहे. भाजी पाण्यामध्ये बुडवून ठेवल्यामुळे भाजीला असणारी जी माती आहे ती खाली बाउलमध्ये शिल्लक राहील आणि स्वच्छ मेथीची घरच्या घरी कसुरी मेथी बनवता येईल. पाणी निथळण्यासाठी गाळणीवर एक अर्धा तास मेथी गाळत ठेवायची आहे. अर्ध्या तासानंतर स्वच्छ कॉटनच्या कापडावर मेथी आपल्याला पसरून ठेवायची आहे. मेथीमधील पूर्ण पाणी सुकल्यानंतर आपल्याला मायक्रोवेव्हमधील जी प्लेट आहे त्याच्यावर मेथी सगळी पसरून घ्यायची आहे आणि 2 मिनिटासाठी मायक्रोवेव्ह ऑन करायचा आहे. 2 मिनिटानंतर बघूया. 2 मिनिटानंतर परत एकदा मेथी वर खाली करायची आहे आणि परत 2 मिनिटं लावायचं आहे. ही स्टेप आपल्याला जोपर्यंत मेथी खळखळीत होत नाही तोपर्यंत करायची आहे. तयार झालेली मेथी तुम्ही बघू शकता, एकदम खळखळीत मेथी तयार झालेली आहे. मेथीच्या पानाची पावडर होत आहे, म्हणजे इथं मेथीतलं पूर्ण मॉइश्चर निघालेलं आहे. ज्यांच्याकडे मायक्रोवेव्ह नाही त्यांनी सावलीतच ही मेथी 3 ते 4 दिवस वाळवलं तरी चालेल. तयार झालेली कसुरी मेथी मी जवळून दाखवते, म्हणजे तुम्हाला आवाजावरून आणि त्याचा रंग दोन्ही पण लक्षात येईल. अशा घरी बनवलेल्या हिरव्यागार कसुरी मेथीपासून मेथी पराठे सुद्धा खूप छान होतात. अशा कसुरी मेथीपासून प्रवासासाठी 8-10 दिवस टिकणारी मेथी पराठे कसे बनवायचे याचा व्हिडिओ ऑलरेडी मी शेअर केलेला आहे. प्लेलिस्टमध्ये तो व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. कसुरी मेथीपासून बनवलेले पराठे स्क्रीनवर दिसत आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे नमकीन, वेगवेगळ्या प्रकारच्या पंजाबी भाज्यांसाठी कसुरी मेथी वापरली जाते. कसुरी मेथी स्टोअर कशी करायची ते बघूया. पॉलिथिनच्या बॅगमध्ये कसुरी मेथी व्यवस्थित भरायची आणि फ्रीजमध्ये चिल ट्रेमध्ये ठेवला तरी चालेल, वर ठेवला तरी चालेल. फ्रीजमध्ये ठेवल्यास वर्षभर अजिबात रंग याचा बदलत नाही. इथं माझी घरच्या घरी कसुरी मेथी कशी बनवायची वर्षभरासाठी याचा व्हिडिओ कंप्लीट होत आहे. तुम्हाला व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत लवकरच भेटूया किचनमधील अशा माहितीपर व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.
लाल कोरीची भाजी म्हणजे मेथीच्या भाजीच्या पानांना असं बारीक ब्राउनिश किंवा लालसर अशी एक रेघ असते, यालाच लाल कोरीची भाजी असं म्हणतात. या भाजीला गावरान भाजी किंवा लाल कोरीची भाजी असं म्हणतात. ही भाजी खायला एकदम चवदार लागते आणि याचीच कसुरी मेथी बनवली जाते.